रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कोकाटेंना कोकाटेंना क्रीडा मंत्री पद देण्यात आलेलं आहे, काय सांगणार?
एक मिनिट थांबा थांबा. अरे डायरेक्ट कोकाटे कुठे घेताय?
आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा यांनी तो निर्णय घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हणजे खरं म्हणजे ते अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे.
खाली करा.
ठीक आहे, आता मला वाटतं कृषी खातं त्यांच्याकडे देतो, त्यांना क्रीडा मंत्री दिलं केलं गेलेलं आहे, क्रीडा खात्यांना कृषी खातं दिलं गेलेलं आहे. हा इंटरचेंजचा विषय आहे, पण तो सर्वस्वी निर्णय अजितदादांचा आहे.
भाऊ, धनंजय धनंजय मुंडेंची पण धनंजय मुंडेंची पण लॉबिंग सुरू आहे. त्यांनी तीन वेळा फडणवीसांची भेट घेतली आहे. स्वतः फडणवीसांनी सांगितलंय की मुंडेंनी माझी भेट घेतली असं मंत्रिपदासाठी ते पण लॉबिंग करताय.
ते आमदार आहेत धनंजय मुंडे, काही कारणासाठी त्यांनी भेट घेतली असेल, त्याचा अर्थ असा होत नाही की फक्त मंत्रिपदासाठी लॉबिंग करतायत. मला वाटतं असा अर्थ घेण्याची काही गरज नाही.
भाऊ, लाडकी बहीण योजनेसाठी भाऊ भाऊ
सर्व मंत्र्यांचे कान टोचले आहेत, देवेंद्र फडणवीसांनी कान टोचलेले आहेत सगळ्या मंत्र्यांचे. कुठलंही आक्षेपार्ह वक्तव्य किंवा काही गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही.
बरोबर आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, परवाचे दोन तीन किस्से झालेले आहेत, त्यामुळे बोलताना आपण मीडियासमोर विशेष करून बोलताना सांभाळून बोललं पाहिजे, सांभाळून वागलं पाहिजे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना तो अधिकार आहेच मंत्र्यांना सूचना देण्याचा, त्यांनी तो केलेला आहे.
भाऊ भाऊ लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा सामाजिक विभागाचा निधी वळवलेला आहे.
हो, लाडकी बहीण योजनेचा निधी वाढवण्यात आलाय सामाजिक न्याय विभागातून.
लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा सामाजिक विभागाचा निधी जो आहे तो वळवलेला आहे. चारशे दहा कोटी रुपये वळते केले.
मला वाटतं या या खात्यामध्ये असं नाहीये, निधी वळवला जातो, पुन्हा त्या खात्यात दुसऱ्या खात्यातून दिला जातो. ते एक टेक्निकल बाब आहे, मला तांत्रिक बाब आहे. त्याच्यामुळे सगळे एखाद्या खात्यातून सगळे पैसे काढून गेले दुसरीकडे गेले असं होत नाही. मला वाटतं पुढे ॲडजस्टमेंट झालं की त्या खात्यामध्ये पैसे टाकले जातील. हा निर्णय वित्तमंत्र्यांनी घेतलेला आहे, मुख्यमंत्री मोदींनी घेतलेला आहे. पण कुठल्याही खात्यावर अन्याय होणार नाही. एखाद्या खात्याचा मग माझा जलसंपदा खात्याचा निधी काढून तिकडे देऊन टाकला, तिकडे काहीच नाही, असं होत नाही. त्या त्या खात्यामध्ये पैसे किती आहेत ते ठरलेलं आहे, बजेट ठरलेलं आहे आणि त्या त्या खात्याला तेवढे पैसे मिळणार आहेत.
भाऊ पुण्यातल्या
भाऊ केवलकरा
डॉक्टर प्रांजल
भाऊ
भाऊ भाऊ
खेवलकर.
भाऊ पुण्यातल्या ड्रग्स ड्रग्स प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत.
केवलकरा केवलकरांसह चार
पोलीस तपासावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. काल कोर्टात देखील सगळे मुद्दे समोर आलेले आहेत. कसं पाहताय तुम्ही, पोलिसांनी त्यांना गोवल्याचा जो आरोप आहे कुठेतरी त्या दिशेने घडामोडी घडताना दिसत आहे?
नाही, मला या संदर्भामध्ये मी जेवढं तुम्ही दाखवण्याच्या नाव तेवढंच बघतोय. त्या संदर्भामध्ये पोलीस चौकशी सुरू आहे, पोलिसांनी आपलं म्हणणं कोर्टासमोर मांडलेलं आहे. आता हा विषय न्यायप्रविष्ट झालेला आहे. मला वाटतं काय पुरावे येतील त्यानुसार कारवाई होईल.
भाऊ केवलकरांना भाऊ केवलकरांच्या आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. केवलकरांसह चार आरोपींना चौदा दिवसांची.
मी पुन्हा तेच सांगतो, आता ही न्यायालयीन बाब आहे. आता कोर्टाने सुनावल्यावर आपण त्यावर काय टीका टिप्पणी करणार? आता कोर्टाला अधिकार तो सर्वस्व आहे.
तर कोर्टाने तो निर्णय घेतलेला आहे.
न्यायालयीन कोठडी सुनावली भाऊ, पण खेवलकरांच्या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह फोटो आणि काही गोष्टी, व्हिडिओ सापडलेले आहेत आणि ते व्हायरल केल्याचाही पोलिसांनी दावा केलेला आहे.
व्हिडिओ सुद्धा सापडलेले आहेत.
मला वाटतं काल आपणही आपल्याच चॅनलवरून दाखवत होतात काय काय आलेलं आहे, काय काय म्हटलंय, काय काय फोटो दाखवतो. या बाबतीमध्ये मला असं वाटतं हा विषय तर न्यायप्रविष्ट आहे. मला काही या विषयावर फार भाष्य करायचं नाही. पोलीस तपास सुरू आहे, कोर्टामध्ये त्यांनी काय असेल नसेल ते सगळं सादर केलेलं आहे. काय निर्णय होईल तो होईल.
मग खडसेंनी थेट तुमच्यावर आरोप केलेले आहेत की मी राज्य सरकार असेल, गिरीश महाजनांवर असेल, कथित हनी ट्रॅप प्रकरणावरून जे काही आरोप केलेले होते ते सगळं दिशा भरकटण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं गेलं. तुमचं थेट नाव घेतलंय त्यांनी.
ते वारंवार माझं नाव घेत असतात, पण आता मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही.
हो, मा महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये एस I T स्थापन झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी पण आदेश दिलेले होते त्या प्रकरणामध्ये चौकशीचे, एस I T स्थापन करण्याचे.
निश्चित या संदर्भामध्ये एक तक्रार करण्यात आली होती आणि ज्या पद्धतीने त्यांचा खून झालेला आहे, ज्या निगरूण खून झालेला आहे, त्यामुळे मला वाटतं की त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदींनी निर्णय घेतला आणि स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम त्या संदर्भामध्ये नेमली गेलेली आहे. मला वाटतं लवकरच त्या संदर्भात जे वस्तुस्थिती आहे ती समोर येईल.
भाऊ जळगावातल्या
मालेगाव मालेगाव बॉम्ब स्फोटाचे आरोपी जे आहेत ते काल निर्दोष सुटलेले आहेत. काय?
मला वाटतं स्वागतार्ह निर्णय आहे. विनाकारण काँग्रेसच्या काळामध्ये काही लोकांना त्या ठिकाणी भगवा दहशतवाद, भगव्याचा दहशतवाद आणि म्हणून त्यांना विनाकारण त्या ठिकाणी गोवण्यात आलेलं होतं. आता खरं म्हणजे आठ दहा वर्ष त्या लोकांना खूप त्रास झाला, सहन करावा लागला, परंतु कुठलाही पुरावा त्यात नव्हता, कुठलाही पुरावा नव्हता आणि म्हणून आता पुरावा अभावी मान्य न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला वाटतं हा निर्णय स्वागतार्ह आहे.
भाऊ जळगावातल्या काही ठाकरे गटाच्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार होता, पण अलीकडच्या काळात तो विषय जरा थंड बस्त्यात गेल्याचं दिसतंय. कधी प्रवेश होणार आहे, कोणकोणती नावं आहेत, काही चालल्यात त्या घडामोडी?
प्रवेशासाठी अनेक जण, अनेक लोक उत्सुक आहेत, तारखाही मागतायत, मुंबईला करायचा का इथे करायचं, मग नाशिकचा विषय आहे, पुन्हा जळगावचाही आहे, धुळ्याचाही आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक जण भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. मला वाटतं लवकरच त्यांचा प्रवेश कार्यक्रम जो आहे तोही होईल.
प्रणिती शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हटलं.
काँग्रेसचे आता काय बोलावं प्रणिती शिंदेबद्दल, मी काय बोलू त्यांच्याबद्दल? आता एवढा मोठा अटॅक त्या ठिकाणी झाला, आपले इतके निरपराध लोक त्या ठिकाणी मारले गेले, त्यानंतर चोख उत्तर आपल्या सेनेने त्यांना दिलं आणि तो तमाशा म्हणजे मला वाटतं आपल्या बुद्धीचा असा तमाशा करू नये या ताईंनी आमच्या सोबत होत्या त्या आमदार म्हणून आमच्या सोबत, पण असं काहीतरी बोलून त्यांनी आपल्या बुद्धीचे दिवाळ काढल्याचं दाखवू नये लोकांना, एवढंच माझं म्हणणं आहे.